कालपासून विचार होता माझा जाण्या बाजारी, दह्या दुधाचे माझ भरणी ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी. कालपासून विचार होता माझा जाण्या बाजारी, दह्या दुधाचे माझ भरणी ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी, ठेवले मी माडीवरी.
अगं राधे,
अगं तारा, आपण साऱ्या पोरी मथुरे बाजार निघालो खऱ्या,
हो ग.
पण काय ग हिरा, अगं त्या मावशीला सांगितलंच की नाही? तुला सांगितलं होतं ना त्या मावशीला हाक मार म्हणून.
राधे बघ, मी तिला केव्हाची हाक मारले आणि तिला बोलले बाजारी चल, तिने हो म्हणून म्हटलंय, पण ते अजून आले नाही बघ.
झालं तारा, आता ही म्हातारी उगाच यायची आणि आपल्यासोबत भांडत बसायची, मला सांगितलं नाही म्हणून.
अगं राधे, तिचं नेहमीच नखरे आहेत बघ.
आता तिला तर बोलवलंच पाहिजे बघ, आपल्यात कुणीतरी सानी जाणती असावी ना.
अगं हो, ते पण बरोबर आहे का तुझं.
अगं तारा, तिला हाक मार आणि आपल्यासोबत बोलून घे बघ.
अगं राधे, मी नाही ग तिला हाक मारणार.
अगं का ग?
अगं काय सांगू तुला, तिचं आणि माझं कालच नळावरती भांडण झालंय बघ.
काय ग, ती सारखी भांडतच होती काय ग?
होय काय ग तारा, तुम्ही सारख्या भांडतच असता वाटतं.
अगं ती बेपसी आहेच बघ त्यातली.
ते जाऊ दे, मीच हाक मारते बघ आणि तिला बोलवून घेते बघ.
असं म्हणतेस तर तूच मावशीला हाक मारून बघ.
अगं मावशी, अगं मावशी,
का ग पोरीनो?
अगं मावशी, अगं राहिलीच कुठे ग? अगं आम्ही साऱ्या पोरी मथुरे बाजार निघून आलो सुद्धा आणि अर्ध्या वाटेत थांबलोय तुझी वाट बघत बघ.
बरं बरं थांब, हा येतेच.
अगं लवकर ये बघ, त्या आंब्याच्या झाडाखाली तुझी वाट बघत थांबलोय म्हटलं.
हो ग, आले आले. आत आली, आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. आत आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. इकडून सुटलंय वादळ पळघ्या रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला.
गवळी मावशी जोडीला, गवळी मावशी जोडीला. ओ आज आली हवा म्हणून कडी लाविली दाराला, आज आली हवा म्हणून कडी लाविली दाराला. इकडून सुटलंय वादळ पडल्या रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला. कालपासून विचार होता माझा जाण्या बाजारी, दह्या दुधाचे माझ भरणी ठेवले मी माडीवरी, ठेविले मी माडीवरी, ठेविले मी माडीवरी. कालपासून विचार होता माझा जाण्या बाजारी, दह्या दुधाचे माझ भरणी ठेवले मी माडीवरी, ठेविले मी माडीवरी, ठेविले मी माडीवरी. तो नंदाचा कान्हा दही दूध खाऊन, तो नंदाचा कान्हा दही दूध खाऊन, अगं त्याच कारणे सांगत होते यशोदे माई संगतीला, गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला. आज आली हवा म्हणून मी लावली दाराला, आज आली हवा म्हणून कडी लावली दाराला. इकडून सुटलंय वादळ पडल्या रस्त्याला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला, बिगी बिगी येते मी संगतीला, गवळी मावशी जोडीला.
आता गो बया,
अगं या पोरीनं हात तर मारल्या, गेल्या कुठं म्हणायच्या? अगं ये राधा, अगं ये राधा,
अगं मावशी ग मावशी, अगं राहिलीस कुठे ग?
अगं कुठे गेल्या म्हणायच्या?
अगं हे मावशी,
अगं ये हिरा,
अगं हे मावशी,
अगं ये राधे, अगं म्हातारी माणूस किती मोठ्या कड्यावरून खाली तुम्ही ढकलते की काय?
अगं काय ग मावशी? अगं मावशी लक्ष नव्हतं बघ. पण मावशी अगं यायला एवढा उशीर काय ग केला?
अगं राधे, तुझं काय घेतला डेरानं निघाली बाजारला, तुझं माझं आहे वय.
मग कसं आहे तुझं?
अगं राधे, अगं माझी चार चार बाळ, त्यात जुनं पानं केल्याशिवाय कशी येऊ बाजारला?
काय मावशी चार चार बाळ?
अगं हो,
पण मावशी दोन वर्षापूर्वी आलो तेव्हा दोनच होती बघ. आता तुझ्या लग्नाला चार वर्ष झाली, म्हणजे प्रत्येक वर्षी एक एक आहे वाटतं.
अगं राधे, अगं ते बाळांचं वर्णन कशाला सांगते?
काय ग?
अगं मला एक सांग, एवढा सात शिंगार करून मथुरच्या बाजाराला जाण्यासाठी आलीस ना ग?
काय ग? अगं हो ग, पण तुझी वाट पाहून पाहून आम्ही इथे थकलोय बघ.
अगं हो, तू काय ग म्हणाली? या आंब्याच्या झाडाखाली थांबते म्हणून अगं हिथं येऊन एवढी बोंबलत होते, होतीस कुठं ग?
अगं मावशी काय सांगू तुला, काय सांगितले, आंब्याच्या झाडाची वाट बघतोय बघ, पण या आंब्याच्या झाडाला ह्या कैऱ्या किती लागल्यात बघ. अगं मावशी त्याच पाल्या ह्या पोरी शोधत गेल्या होत्या बघ तिकडे, त्यामुळे तुला दिसलो नसेल आम्ही.
अगं राधे, या आंब्याच्या झाडावर लागलेल्या कैऱ्या पाडून शोधत होती, ह्यांच्या बरोबर कैऱ्या पाडा गेली होती.
काय ग? अगे मावशी काय पण काय बोलतेस ग?
आवाजाला आवाज दिला नाही म्हणून म्हटलं.
अगं मावशी ते जाऊ दे ग, आता आलीच आहे आमच्या सोबत चल की बाजारी.
अगं हे बरं आहे तुझं. अगं राधे, अगं एवढा सुंदर करून मथुरेच्या बाजारात जाण्यासाठी.
काय ग?
गळ्यातले थोडे थोडे पैसे साठवले आणि केले गणपतीला.
अगं चंद्रा, ह्या तर तीन दाऱ्याचा दागिना हातावर धरून फुकला तर तिकडे जाईल.
काय ग मावशी? गप ग मावशी, कशाला मस्करी करतेस ग?
अगं कशाला दागिन्याचं कौतुक दावते, बाजारला काय घेतलं ते सांग.
अजून एक आहे, जरा ऐक तरी सांगते ते. आणि मावशी हे बघ पैंजण बघितलेस, सासू मेली ती ठेवूनच गेली.
अगं चंद्रा, नशीब पण तुझं नशीब.
का ग मावशी?
अगं त्या सासून पंजन तर तुझ्या पदरात घातले.
हो ग मावशी,
बरं बाजारला काय घेतले ते सांग.
सांगते ऐक. अगं मावशी मी की नाही रात्रभर दही घुसळून घुसळून, अगं मावशी ऐकतेस ना ग?
अगं ऐकते बिना काय ते ढवळतेस तर बघते मी.
अगं मी की नाही रात्रभर दही घुसळून घुसळून दह्याचं ताक बनवलंय, ते घेतलंय बाजाराला.
अगं चंद्रा,
काय ग मावशी?
अगं तुझ्यासारखी मी जवान होते ना, तेव्हा असंच रात्रभर घुसडून घुसून दह्याचं ताक बनवायची आणि ह्यांना द्यायची.
आणि ते कुणाला द्यायचेस? यांना द्यायचेस का ग?
बघ कसं खाऊन रेडासारखं माजलंय.
अगं तेव्हा कोण पहिला नंबर आला
हे बघ, अशी डोलं लावूनच बघताय.
बरं बाई, त्यांना काय ते हळूहळू उठू देस, दयाचं ताक हं?
अगं मी काय म्हणते, तू आता घुसून काय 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 बनवलंस ना ते बाई घे आणि हो जाग्यावर.
काय ग? हो ग.
अगं ये पोरी,
काय ग मावशी?
अगं जेवले ना पोटभर, बाजारला जायचंय.
हो ग मावशी.
केवढा मोठा घाट आहे बघ. अगं काय घेतलंय बाजारला?
मी घेतलं लोणी.
आई या लोणी घेतलं वय.
हो ग मावशी.
अगं आहे कुठं? अगं सटवे, एवढा मोठा लोण्याचा गोळा आणला आणि इथं तिथं ठेवून दिलाय. अगं ये पोरी, अगं त्या लोण्याकडे त्या गोळ्याकडे ना ह्यांची नजर आहे बघ. अगं लय डेंजर बाई आहे ते. अगं ह्यांचं नाव ऐकून माझी झाली इकडे पातळ, तुला काय सांगू. खरं ते सांगते, यांच्या नजरेला नजर बी लावू नका, लय डेंजर असते. नाही तर बघता बघता तुझं पाणी करून टाकते. का लोण्याचा गोळा काय टाक, घे बाहेर थेट चल बाजारला. अगं जा पळ पळ लोकांना ते घेऊन जातील.
जांभळ नको लावू, लोक उठतील
अरे मॉडेल,
काय ग, काय पण काय बोलते?
नाही ताणणार.
अगं हाय म्हणून बोलते,
अगं पण काय त्याला काळ बेल असतो ना, आपलं कुठे येणे काही.
असं बोलते, लय झोमतय वाटतंय.
अगं नाहीतर काय. अगं मग हे सारे बघतील आणि म्हणतील काय ग काय तरी.
अगं मला हे सांग,
काय म्हणते?
तू आज बाजारला कशी काय आली?
या साऱ्या निघाल्या बघ आणि त्या बोलल्या तू पण चल. मग आले बघ मी पण निघून तयार होऊन.
नवऱ्यानं नक्की पाठवलंय ना
मग त्यांचे तर अगदी विश्वासात येऊनच आले मी इकडं.
असं म्हणते?
हा, मग काय,
मग काय आणलंय बाजारला?
ते होय सांगायला लागेल.
अगं त्याशिवाय माळाची विक्री होणार कशी?
साऱ्याला मी सांगितलंय तर आहे ना.
अरे तू काय घेतलं ते सांग, त्यांचं कशाला सांगतेस?
असं म्हणते, असं म्हणतेस मी काय घेणार? मी घेतला खवा आणि नेसले बघा शालू नवा.
आया नवऱ्यानंच घेतलाय नाही म्हटलं इकडे कोणतरी असा कसा तसं काय बी नाही ना.
अ म्हणजे काय? नाही ग नाही ग, आपला नवराच आपला बरा आहे. नाही ग, अजिबात नाही.
मग ते काय टाकावा घेतलास ना तर घे ना, चल.
देखणी आली, देखणी पुढे आली.
हे बघा, ही माझी लास्ट नंबर पोरगी पप्पी. येताना घेऊन आले, जाताना देऊ जाणार तर घेऊनच जाणार आहे. काळजी करू नका बाबांनो. अगं आणलीस ना, मग देऊन टाक की.
अगं मावशी काय बोलतेस, काय देऊन टाक?
अगं हिनं आणलाय माल, तर म्हटलं देऊन टाक, इथं कशाला ओझ. अगं ए सटवे, काय झाली धाड पडली तुझ्यावर? अगं बोल की जरा, काय घेतलेस बाजारला? दही घेतले? अगं मग त्याच्यात विरजण कुठून का आणलेस?
तेव्हाच तिच्या नवऱ्याने माझ्याकडनं विरजण नेलं.
ए सटवे,
अगं मावशी साखरी कुणाला बोलतेस?
तुला तुला ग, अगं तुला,
त्या मावशी नीट तोंड सांभाळून बोला राहते. त्या मावशीला सांगून तेव्हा नेहमी
अगं मला एक सांग, तिला बोलते ना तुला का झोपते?
अगं पण तू कशाला मध्ये मध्ये बोलायला पाहिजे?
तू काय घ्या ए राहते, हिला आणलीस ना, घेऊन जा बाजारला.
तू काय
अगं म्हातारे, तुला काय झालं तिच्यासोबत भांडायला?
अगं बघ कशी झोमते. अगं हिला बोलते ना, तिची का झोमते? मला एक सांग, हिच्या नवऱ्यानं विरजण आणलं तिच्या नवऱ्याकडून, हिनं हिनं का कुणी आणलं ग तूच ना? हा, हिनंच आणलं. मग हिची का जळायला लागली? प्रेमाने गेली मागायला, जायचं का?
अगं मावशी, तिने सांगितलं तुला ते माझ्याकडून दिलं म्हणून.
मग माझ्याशी भांडते बघ कशी तुरु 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 तुरु.
आता मावशी,
अगं इथं भांडी तर भांडी, तिकडं नको, नाही तर इथंच सगळं व्हायचं.
आता ते जाऊ दे, तू तरी समजून घे ना. आता बाजारी जायला उशीर होतोय बघ.
अगं बरं तू सांगतेस म्हणून घेते समजून, आणि चल बाजारला जाऊया. तिला जरा सांग समजून.
अगं मावशी, आज तू पाहिलंच नाही का आज नवीन माणूस आलाय बा आपल्यासोबत.
आया वय, अगं ये, अगं ये छोटी, कुठे चालली? आया तुम्ही बाजारला जाते वय? अगं काय घेतले बाजारला? तू बी दूध घेतलंय? अगं बाय घे दूध, काय तरी चल माझ्यासोबत. अगं ये राधे, अगं चल जाऊ बाजारला.
अगं मावशी, काय ग मावशी, हे बरं आहे तुझं. आम्हा साऱ्या पोरींना विचारलं आणि तू बाजारी बाजारासाठी काय घेतलं ते आम्हालाही कळू दे. अगं मावशी, एवढे दोन दोन मोठे माठ भरून आणले, त्या माठात माल तरी कोणता आहे ग?
अगं राधे, अगं या दोन दोन माठावर यांची नजर गेली तर गेली ना तुझी बी.
काय ग? अगं मावशी, आम्हा मुलींनाही कळू दे तू कोणता माल घेतलायस ते.
अगं बाजारला एक खास पर्सनल माल घेतलाय.
तो कोणता ग मावशी?
हा म्हणजे तो बी सांगायला पाहिजे तुला.
हो ग, सांगायलाच पाहिजे.
काय काय जरा ये का?
या ग पुरी पुढे.
अगं मी काय घेतलंय बाजारला माहितीये का?
सांगितल्याशिवाय कळणार तरी कसं?
अगं सांगते जरा सामान घे. अगं काय घेतलंय माहितीये? अगं एक वीत लांब,
अगं मावशी, अगं असा तुझा माल तरी कोणता आहे ग?
जरा सांगू दे की. अगं काय घेतलं माहितीये? एक वीत लांब, दोन बटर रुंद.
राधे, अगं काय ग म्हणते?
अगं हो हो, अजून पुढं सांगायचं तेवढ्यात गाई कसली लागली.
पण असा कसा तुझा माल आहे एवढा?
अगं सांगते पुढं हाय. अगं एक वीत लांब, दोन बटर रुंद, लाल भडक माल कडक. पोरीनं जरा दाबून बघ.
अगं मावशी, आम्हाला दाबायला तरी काय सांगते?
अगं इकडं काय बी दाबायला सांगत नाही.
मग काय ते नीट स्पष्ट सांग की आम्हाला.
अगं सांगते जरा दमानं घे. अगं काय घेतलं माहितीये का?
काय ग मावशी?
अगं बाजारला खास घेतलंय रत्ताळ.
अगं मावशी, तुझा रताळा आहे तरी कुठं ग?
ते रत्ताळ इकडं ना वाय. अगं एवढा मला वेळी फळीनं लावलेला तिकडं लागलंय रताळ.
म्हणजे मावशी, हा मला तुझा आहे का ग?
अगं बघ कसा वेळी फळीनं सजलेला मला, हा माझाच आहे.
अगं तो तर दिस अगं दिसतोय की, पण मावशी, अगं तुझा मला दिसतोय खरा, पण तुझ्या माल्यात एवढी इकडे जाड रताळ आणि इकडे बारीक कशी का ग?
अगं ये राधे, अगं रताळी काय पाळावरती लागत नाही, खाली मुदात लागतात, मुदात पाळावर.
काय ग? अगं मावशी ते मला माहिती आहे, पण तुझी रताळी एवढी मोठी झाली की वरती का येत नाही?
अगं राधे, आलीच ना तेव्हा रताळ्याला हात कधी घातला?
आता तू दाखवलंच ना तुझा मला, इथूनच बघते मी.
अगं हो, पण मला एक सांग, पुढे काटे ठेवले, किती चोर पिसाले तिकडे माहिती आहे का तुला?
का ग मावशी, तू काटे का टाकलेस हे?
अगं इकडे चोर भरपूर आहेत म्हणून काटे ठेवले.
म्हणजे तुझ्या रताळ्यांना चोर चोरून नेतात वाटतं.
आता कशी म्हटलं म्हणून म्हटलंय रताळी खाली आहेत, जरा राखून बघा. अगं बघताय का?
का ग पोरींनो, बघा ग.
अगं करा की पळा बाजूला बाजूला.
अगं मावशी, तुझी रताळी इकडे चांगली इकडे बारीक अशी का ग झाली सांगतेस का ग?
अगं काय माहितीये का, एवढा मोठा झरा वाहतोय तिकडं, तिकडून पाणी आणले ना ते इकडं टाकले, ते इतकं थांबले ना की रताळी अस्सल झाले, कमी लागतंय ना, थोडीशी चौकट झाली.
काय ग मावशी? आणि इकडे पाणी जरा कमी भरते का? असं म्हणते.
ते जाऊ दे मावशी, आता तुझी रताळी घे आणि चल बघ बाजारी.
थोडा हातभार लावायला जायचं. हो, असं म्हणते. अगं चला तर बाजारला. अगं
अगं मावशी, एवढ्या अर्ध्या वाटेत आलीस आणि थांबलीस का ग?
अगं एवढा मोठा यमुनेचा घाट चढतं ना अवघड आहे म्हटलं, जरा जाताना छोटस गाणं म्हणूया की.
अगं तो तर आहेच ग. हो ग मावशी, बरं झालं सांगितलं. आता जाताना गाणी म्हणत गुणगुणत जाऊया बघ.
असं म्हणते.
काय ग पोरींनो?
अगं चला तर जाऊया.